नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी या परीक्षेसाठी महत्त्वाचा असा क्षेत्रफळ हा टॉपिक आणि त्यावरील उदाहरणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणाचे सोडवून घेणार आहोत आणि यातील प्रत्येक प्रश्न आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. बघा इथे पहिला प्रश्न, आपण व्हिडिओला सुरुवात करतोय, पण सुरुवात करायच्या आधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओमध्ये एक नक्की कमेंट करा. बघा इथे पहिला प्रश्न आहे, एका चौरसाचे क्षेत्रफळ 16 चौसेमी असल्यास त्या चौरसाची परिमिती किती? आता बघा इथे आपल्याला काय दिलंय, चौरसाचं क्षेत्रफळ दिले आणि विचारले काय, चौरसाची परिमिती विचारले, बरोबर आहे. मग आता आपल्याला सूत्र पाठ असणं महत्त्वाचं आहे. चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे बघा, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर काय आहे, चौरसाचं क्षेत्रफळ बाजूचा वर्ग, कारण आपल्याला माहिती आहे चौरसाच्या चारी बाजू कशा असतात, समान असतात. हा आहे चौरस, चौरसाचं क्षेत्रफळ. क्षेत्रफळ म्हणजे काय, ह्या मधल्या जागेचं मापन, त्याला आपण काय म्हणतो, क्षेत्रफळ. मग ते किती आहे, 16 आहे. आता आपल्याला त्यावरून काय करायचं, चौरसाची परिमिती काढायची आहे. मग परिमिती काढण्यासाठी आपल्याला बाजू माहीत होणं गरजेचं आहे. मग इथे चौरसाचं क्षेत्रफळ आहे 16 चौसेमी, बाजूचा वर्ग आपल्याला माहीत नाही आहे. आता बाजूचा वर्ग आहे 16. आता बाजू काढण्यासाठी काय काढावं लागेल आपल्याला, वर्गमुळात 16. मग 16चं वर्गमूळ, तर 16 कुणाचं वर्गमूळ आहे, तर आपल्याला पाठ आहे की 4चं वर्गमूळ आहे, 4चा वर्ग आहे 16 आणि 16चं वर्गमूळ आहे 4. म्हणून मग त्या चौरसाची बाजू किती आहे तर 4 सेमी, बरोबर आहे. कारण बघा 16 चौसेमी हे क्षेत्रफळ होतं आणि बाजू 4 सेमी. मग बघा आपल्याला एक बाजू समजली, आपल्याला माहिती आहे चौरसाच्या चारही बाजू कशा असतात, सेम असतात. मग या पद्धतीनं आता आपण काय काढायचं इथे, चौरसाची परिमिती. मग चौरसाच्या परिमितीचं सूत्र बघा, चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू, हे काय आहे, सूत्र आहे. मग 4 गुणिले बाजू किती निघाली, 4 निघाले. मग 4 गुणिले 4, मग 4 चौक 16, 16 सेमी. मग चौरसाची परिमिती किती निघाली, 16 सेमी. मग इथे आहे का पर्याय, तर बघा इथे पर्याय क्रमांक 1 मध्ये आहे. या पद्धतीने आपण काय केलं, क्षेत्रफळावरून आधी बाजू काढून घेतली आणि बाजूवरून चौरसाची परिमितीचं सूत्र वापरून चौरसाची परिमिती काढली. मग आपल्याला मिळालं उत्तर 16 सेमी, पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघूया.
12 मीटर लांबी 5 मीटर रुंदी असणाऱ्या आयताच्या परिमिती एवढी बाजू असणाऱ्या चौरसाचे क्षेत्रफळ किती असेल? बघा इथे आपल्याला लांबी माहिती आहे आणि ते रुंदी माहिती आहे, आयत आहे. बघा या पद्धतीनं काय आहे, आयत आहे आणि आयताची लांबी रुंदी आपल्याला माहिती आहे. आता आपल्याला परिमिती काढायची आहे, कारण जेवढी परिमिती आहे तेवढं चौरसाचं क्षेत्रफळ आहे. मग आधी आपल्याला काय काढलं पाहिजे, चौरस आयताची परिमिती काढली पाहिजे. मग बघा आयताच्या परिमितीचं सूत्र इथे आपल्याला वापरायचं आहे. मग आपले सूत्र पाठ पाहिजेत. आयताच्या परिमितीचं सूत्र आहे 2 लांबी अधिक 2 रुंदी, लेंथ आणि विड्थ म्हणजे लांबी आणि रुंदी. मग आता आपल्याला लांबी मिळते, लांबी किती आहे 12, ही 12, ही 12 आणि रुंदी आहे 5, ही 5. आपल्याला माहिती आहे आयताच्या समोरासमोरील बाजू कशा असतात, सेम असतात. म्हणून मग काय 2 लांबी, 2 लांबी, लांबी किती आहे 12, मग 2 गुणिले 12 अधिक रुंदी किती आहे 2 गुणिले 5 करायचं. मग 12 दुने 24, बघा इथे 12 दुने 24 अधिक बेपंचे 10 यांची बेरीज केली तर बेरीज येते 34 सेमी, कारण आयताची काय काढलेली आहे आपण परिमिती, परिमिती निघाली 34 सेमी. आता आपल्याला असं सांगितलंय की आयताची जेवढी परिमिती आहे तेवढंच त्या चौरसाचं काय आहे, क्षेत्रफळ आहे. परिमिती एवढी बाजू असणाऱ्या आयताची परिमिती निघाली 34. आता काय सांगितले, परिमिती एवढी बाजू आहे कुणाची, चौरसाची. म्हणजे बघा हा आहे चौरस आणि त्याची बाजू किती आहे इथे 34, ही 34, ही 34, ही 34 आणि ही 34, कारण आयताच्या चारी बाजू कशा असतात, सेम असतात. मग या बाजूवरून ही जी बाजू आपल्याला भेटली आयताच्या परिमिती एवढी बाजू आहे. मग आता आपल्याला चौरसाचं क्षेत्रफळ काढायचं आहे. मग बघा इथे चौरसाचं क्षेत्रफळ बरोबर सूत्र काय आहे, बाजूचा वर्ग. मग बघा बाजूचा वर्ग, मग बाजू किती आहे 34, मग 34चा वर्ग, मग आपल्याला वर्ग पाठ पाहिजे, 34चा वर्ग किती आहे, जर 34चा वर्ग पाठ नसेल तर आपण गुणाकार करू शकतो, 34 गुणिले 34 केलं तरी जमतंय. इथे करून बघूया आपण 34 गुणिले 34. बघा 34चा वर्ग आहे 1156, किती आहे 1156. आणि आपल्याला चौरसाचं क्षेत्रफळ विचारलं आहे, मग चौरसाचं क्षेत्रफळ नेहमी काय असतं, चौरस सेमीमध्ये असते, म्हणून मग आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. तरी पण इथे आपण गुणाकार करून बघूया. बघा 4 चौक 16, 4 त्रिक 12, 12 आणि 1 13, याचं काम जर इथे 0 देतो, 3 चौक 12, हजाराला 1, 3 त्रिक 9, 9 आणि हा 1 10. बघा 6 6 3 आणि 2 5, 0 आणि 1 1 आणि 1, 1156 चौ सेमी. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे चौरसाचं क्षेत्रफळ आहे 1156 चौ सेमी. पुढचा प्रश्न बघूया आपण. 324 चौ मीटर क्षेत्रफळ असणाऱ्या चौरसाकृती जागेची बाजू किती मीटर असेल? बघा आता क्षेत्रफळ आपल्याला माहिती आहे 324 चौ मीटर क्षेत्रफळ असलेल्या चौरसाची जागेची. बघा आता हा चौरस आहे, त्याचं क्षेत्रफळ, क्षेत्रफळ म्हणजे काय, मधली जागा. आता आपल्याला काय करायचे, ही बाजू काढायची, एक बाजू किती आहे ते काढायचे. हे चौरसाच्या चारी बाजू सेम असतात. मग आता इथे सूत्र आहे तसं लिहून घ्यायचं आहे. बघा चौरसाचं क्षेत्रफळ माहिती आहे म्हणून आपण चौरसाचं क्षेत्रफळाचं सूत्र लिहायचं आहे.
चौरसाचं क्षेत्रफळ बरोबर काय? बाजूचा वर्ग, बाजूचा वर्ग. मग आपल्याला चौरसाचं क्षेत्रफळ माहिती आहे 324. बाजू आपल्याला माहीत नाही, आपल्याला बाजू काढायची आहे, बाजूचा वर्ग आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, या बाजू काढण्यासाठी आपण 324चं काय काढायचं आहे, वर्गमूळ काढायचं आहे. आपल्याला बाजू काढून घ्यायची आहे. मग आता 324चं वर्गमूळ कसं काढायचं, तर बघा इथे 324 आपल्याला मुळात तर आपल्याला वर्गमूळ सगळ्यांचे वर्ग आणि वर्गमूळ हे आपले पाठ असणं गरजेचं आहे. आता 324 हे 18चं वर्गमूळ आहे, सॉरी 18चा वर्ग आहे 324. आता इथे मी एक तरी पण एक काढून दाखवते, कारण बऱ्याच वेळा काय होतं मोठी संख्या असेल तर मुलांना काढता येत नाही, मग मी इथे काढून दाखवते. मग इथे समसंख्या म्हणून मी इथे काय करते 324ला 2ने भागते, म्हणजे इथे फॅक्टर मी काढून घेते. बे बे एके बे, इथे एक शिल्लक राहिला, बे सक 12, बे दुने बे दुने 4. बघा इथे बे आठी बे आठी 16, बे एके बे. आता इथे बघा 3 दुने 6, इथे 2 राहिले, 3 7 21, 3 3 नव्वे 27, 3 त्रिक 9, 3 एके 3. जोपर्यंत शेवटला एक येत नाही तोपर्यंत आपण काय करायचं, फॅक्टर काढायचे. बघा या पद्धतीने आपण फॅक्टर काढले. आता या दोघांचं काय करायचं, एक गट करायचं. बघा 2 2 डबल आहेत, मी एकच हे केले, ह्या 3 आणि हे 3 3, या सगळ्यातला मी एक एकच घेतला. बघा इथे मी या पद्धतीने घेते, इथे 2, या दोघांमधला मी एकच घेतला, या दोघांची जोडी करून मी त्यातला सुद्धा एकच 3 घेतला आणि या दोघांचा जो 3चा ग्रुप आहे त्याच्यातून सुद्धा मी एकच घेतला. मग आता बघा 3 त्रिक 9, 9 दुने 18, मग किती आलं 18. मग बघा 18चा वर्ग किती आहे, म्हणजे 324चं वर्गमूळ किती निघालं तर 18. म्हणून आपल्या या चौरसाची बाजू किती आहे तर 18 सेमी, सॉरी 18 मीटर, कारण आपल्याला इथे मीटरमध्ये दिलेलं आहे. मग किती आहे 18 मीटर. पुढचा प्रश्न बघूया आपण. एका आयताकृती भूखंडाचे क्षेत्रफळ 486 चौसेमी आहे. त्या भूखंडाची रुंदी 18 मीटर असल्यास त्याची लांबी किती? आता आपल्याला काय सांगितलं, एका आयताकृती भूखंडाचं म्हणजे बघा जमिनीचा तुकडा आहे, आयताकृती आहे तो, त्याचं काय आहे क्षेत्रफळ. आपल्याला माहिती आहे क्षेत्रफळ म्हणजे मधली जागा किंवा मधल्या जागेचे मापन किती आहे 486 चौसेमी आहे. आता त्या भूखंडाची आपल्याला रुंदी माहिती आहे, म्हणजे ही रुंदी माहिती आपल्याला 18 मीटर आहे. आपल्याला लांबी माहीत नाही, मग आपल्याला त्याची लांबीच काढायची आहे. आयताचं क्षेत्रफळाचं सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी. लांबी म्हणजे लेंथ आणि ही विड्थ. आता इथे बघा लांबी आपल्याला माहिती आहे का तर नाही माहीत, आपल्याला लांबी तर काढायची आहे. मग लांबी माहीत नाही, मी तिथे यलच लिहिते गुणिले विड्थ माहिती आहे आपल्याला, रुंदी माहिती आहे 18 मीटर आहे, मग इथे 18 आणि आयताचं क्षेत्रफळ आपल्याला दिलेलं आहे 486. बघा इथे 486. आता हा इथे 18 आहे ते इथे गुणाकाराच्या रूपामध्ये आहेत. हे जर बरोबर चिन्हाच्या इकडे आले, आपण संख्या संख्या एकत्र करतो, मग गुणाकाराचं बरोबर चिन्हाच्या पलीकडे जाताना काय होतं, भागाकार होतो. मग इथे काय होणार आहे 486 भागिले 18. आता इथे पण बघा त्याचा भाग घालूया. 486 भागिले 18. 18च्या पाड्यामध्ये 48 नाही आहेत, मग काय येतं 18, त्याच्यापेक्षा लहान संख्या 18 दुने 36. यांची जर आपण वजाबाकी केली तर बाकी येते 8तून 6 गेले 2 उरले, 4तून 1 गेले 1, सॉरी 4तून 3 गेले 1 राहिला, वरून घेतले 6. आता 18च्या पाड्यामध्ये 126 आहेत, 18 7 126, यांची वजाबाकी केली बाकी आली 0. मग आपलं उत्तर किती आले तर 27. मग बघा यांचा भागाकार किती आलेला आहे 27. मग एल बरोबर किती निघालं तर 27, म्हणजे त्या ह्याची लांबी किती निघाली तर 27 मीटर. बघा या पद्धतीनं हे 18 मीटर आणि हे 27 मीटर. मग बघा इथे 27 मीटर हा पर्याय आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया आपण. 124 मीटर परिमिती असणाऱ्या चौरसाची क्षेत्रफळ किती? आता आपल्याला परिमिती माहिती आहे. बघा चौरसाच्या चारी बाजू सेम असतात, आपल्याला याची परिमिती माहिती आहे. किती आहे परिमिती? 124 मीटर आहे. आधी आपण काय करायचं, चौरसाच्या परिमितीचं सूत्र लिहून घ्यायचं आहे. बघा चौरसाची परिमिती, चौरसाच्या परिमितीचं सूत्र काय आहे? 4 गुणिले बाजू, कारण चौरसाच्या चारी बाजू सेम असतात. मग आपल्याला चौरसाची परिमिती माहिती आहे. परिमिती किती आहे? 124 आहे की नाही, 124 मीटर. आपल्याला बाजू माहीत नाही, इथे आपल्याला माहिती आहे 4 आहेत. आता आपण काय करायचं, 4 गुणिले बाजू आहे तसं मी लिहून घेतलं. आता आपल्याला बाजू काढायची म्हणून आपण हे 4 आहेत ना, हे जे 4 आहेत ते आपण काय करायचे आहेत, इकडे पाठवायचे आहेत. म्हणजे इथे काय होणार, 124 भागिले 4 बरोबर बाजू. मग जर आपण यांचा भागाकार केला तर बघा आपल्याला हे उत्तर भेटतंय. बघा इथे मी डायरेक्ट भागाकार, आडवा भागाकार करून दाखवते. 4 त्रिक 12 आणि 4 एके 4, म्हणजे किती आली बाजू, 31 आली. आता आपल्याला काय विचारले, चौरसाचं क्षेत्रफळ. मग चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे बघा, चौरसाचं क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग. मग आता आपल्याला बाजू माहीत झाली, बाजू किती आहे, 31 आहे. मग 31चा वर्ग, मग 31चा वर्ग किती आहे तर 31चा वर्ग आहे 961. बघा आपल्याला वर्गसंख्या पाठ पाहिजेत, 961 चौ सेमी, सॉरी चौ, इथे आपल्याला मीटर दिले म्हणून मग चौ मीटर मी येणार, म्हणजे चौ मीटर, चौरस मीटर, 961 चौरस मीटर. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या या प्रश्नाचं काय आहे, उत्तर आहे. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्षेत्रफळ याच्यावर आधारित काही उदाहरणं स्पष्टीकरण असे सोडवून घेतलेले आहेत. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.